शंभूराजांच्या बलिदानानं, मावळ्यांच्या रक्तानं, राजर्षी शाहू महाराज यांच्या समाज सुधारणेनं, अहिल्याबाईंच्या पुण्याईनं, फुले दाम्पत्यांच्या शिक्षणानं, आंबेडकरांच्या संघर्षानं आणि सावरकरांच्या राष्ट्रभक्तीनं आणि टाटा साहेबांच्या उद्योग क्षेत्रातील योगदानानं पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीला आणि मराठवाड्या भूमीला नम्र अभिवादन करत मी माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळे करणारे तज्ञ परीक्षक, सुज्ञ श्रोते हो, सर्वांना माझा नमस्कार. मी वैष्णवी अरुण शिंदे, जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा येथील विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय घेऊन आली आहे, भारताचे महान सुपुत्र पद्मविभूषण प्राप्त रतन टाटा. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येतात, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात नवी जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात नवी जिद्द असावी. गाव शिव पांढर वावर, काळी शिवार माती यांची नाळ न तोडणाऱ्या असंख्य मायबाप हातांना मनपूर्वक वंदन. असं म्हणतात, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत मोजायचं नसतं, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत मोजायचं नसतं आणि जिथे टाटा साहेब तिथे फार बोलायचं नसतं. तरीही टाटा साहेब आपल्यातनं गेल्यानं औद्योगिक क्षेत्रातील कामगारांचं जीवन सावरतच नाहीये आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचा मोह कसं सांगू, मला आवरतच नाही. साहित्याच्या क्षेत्रात संत ज्ञानेश्वर, गायनाच्या क्षेत्रात लता मंगेशकर, अभिनयाच्या क्षेत्रात अमिताभ बच्चन आणि उद्योग व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं आदरानं नाव घेतलं जातं ते म्हणजे कोण? रतन टाटा साहेब. संसदेच्या गदारोळात, पुरस्काराच्या वादात, जाती धर्माच्या कुशीत, सणासुदीच्या राशीत अडकलेलं राजकारण गल्लीपासून दिल्लीत जाऊन भिडलं. पायामध्ये पाय अडकवले गेले, बांधावरती बांध धडकवले गेले. एक काळ असा होता जेव्हा एसीत बसून वा एशी एशी म्हणत बसणाऱ्या नेत्यांना कळत नव्हत्या उन्हात भळभळणाऱ्या कामगार बापाच्या जखमा. पद, प्रतिष्ठा, पैसा यांच्या वलयामध्ये औद्योगिक क्षेत्राला दुय्यम लेखलं जात होतं. अशा विदारक परिस्थितीमध्ये 1998 मध्ये औद्योगिक क्षेत्रातील प्रगतीची पताका ज्यांनी इंडिका कारच्या माध्यमातून स्वतःच्या खांद्यावरती घेतली, पेलली आणि इंडिका कारचे नाव इंडियामधील IND आणि कारमधील CA घेतले आणि देशाचे नाव असणारी पहिली कार बनवली. आणि याच कारच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रातील कामगारांना सच्चे नाही तर अच्छे दिन आणण्याचं काम केलं. आणि ते म्हणजे कोण? रतन टाटा साहेब. आणि खऱ्या अर्थानं औद्योगिक क्षेत्रात कितीही गदर असू दे, मात्र टाटा साहेबच आमचे विठ्ठल आहेत, टाटा साहेबच आमचे विठ्ठल. ताज हॉटेलवरती जेव्हा दहशतवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये 80 पेक्षा जास्त कर्मचारी हे मृत्युमुखी तर काही जखमी झाले होते. या कुटुंबियांना जर खऱ्या अर्थानं प्रत्यक्ष जर भेट कोणी दिली असेल तर ते म्हणजे कोण? रतन टाटा साहेब. प्रत्येकाच्या कुटुंबाला, जी लोक मेली त्या कुटुंबाला सॅलरी सुरू केली. जी लोक मेली त्यांच्या मुलांचा लाईफ एज्युकेशनचा खर्च टाटांनी उचलला आणि म्हणाले, तुमचा बाप जिवंत असता, तुमचा बाप जिवंत असता तर तुमचं एज्युकेशन केलं असतं, तुमचा बाप जिवंत नाही तर मीच तुमचा बाप. त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये एका चिमुकल्या मुलीला 4 गोळ्या लागल्या होत्या. गव्हर्नमेंट हॉस्पिटलकडून तिची एकच गोळी काढण्यात आली. इतर विलाजासाठी तिला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये तिला तब्बल 12 लाख रुपयांचा खर्च आला, तोही टाटांनी उचलला. यावर असं वाटतं, फर्क इससे नहीं पडता, फर्क इससे नहीं पडता कि आप क्या हो, कैसे दिखते हो, फर्क इससे पडता है कि आप क्या कर सकते हो. उद्योजकातील अनमोल रत्न, स्वभाव प्रेमळ आणि कर्तव्यनिष्ठ रतनजी टाटा हे आदर्श व्यक्तिमत्व, कार्यकर्तृत्वाने जगी वाटे ते श्रेष्ठ, कार्यकर्तृत्वाने जगी वाटे ते श्रेष्ठ. आपण म्हणतो सध्याचा काळ हा संक्रमणाचा काळ आहे. एकीकडे घाऊक पक्षांतर निष्ठा आणि विचारांची ऐशी की तैशी होतीये, तर दुसरीकडे चालबाजीने मतपेट्यांच्या जुगारांचा डाव जिंकून सत्तेलाही पायाची दासी बनवण्याचा राजकर्त्यांचा उन्मत्तपणा राजेशाहीला लाजवेल अशा दिमाखात वावरतोय. पण या साऱ्या गदारोळामध्ये तमाम औद्योगिक क्षेत्रातील महाराष्ट्राची सुजाण जनता मात्र एकच गोष्ट अभिमानानं सांगतीये, काहीही हो, काहीही हो, विकासाचा वेग आमचा आम्ही टाटा समूहातच पाहतो, विकासाचा वेग आमचा आम्ही टाटा समूहातच पाहतो आणि आमचा विठ्ठल सध्या स्वर्गात राहतो. तर अतिशय श्रीमंत असूनही साधे जीवन जगणाऱ्या, अतिशय श्रीमंत असूनही साधे जीवन जगणाऱ्या, गरीबातील गरीब लोकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करणाऱ्या, छोट्याशा कुत्र्याच्या पिल्लावरही माया करणाऱ्या, भारत देशाला उद्योग व्यवसायातील हिमालयाची उंची गाठून देणाऱ्या, मुंबईमध्ये प्रचंड सामाजिक कार्य करणाऱ्या, जगातील सर्वात मोठे परोपकारी, स्वतःच्या उत्पादनातील 60 ते 65% रक्कम दानधर्मासाठी देणाऱ्या या महान रत्नाला म्हणजे रतनजी टाटा यांना आणि त्यांच्या कार्याला सलाम करते. खऱ्या अर्थानं आष्टी तालुक्यातील विद्यार्थ्यांचं भविष्य ज्यांच्या माध्यमातून घडत आहे आणि घडलं ते असे आदरणीय भीमराव धोंडे साहेब यांना व त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील सर्वोच्च कार्याला माझा सलाम. आणि आज आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत 2024च्या वतीने मला इथे रतन टाटा साहेबांबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी मिळाल्याबद्दल मी महाविद्यालयाचे मनपूर्वक आभार मानते आणि माझे हे सर्व दोन शब्द मी रतन टाटा साहेबांना आदरांजली वाहते आणि माझे भाषण थांबविते. भारत माता की जय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.